धनंजय मुंडेंचा अखेर राजीनामा घेतला गेलाय आणि हा राजीनामा घेण्यामागे ते समोर आलेले फोटोज कारणीभूत ठरलेत. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचे काही फोटोज समोर आलेत. ते फोटोज पाहून सगळा महाराष्ट्र हळहळलाय. जमिनीवर अर्धमेल्या अवस्थेत पडलेल्या संतोष देशमुखांच्या शरीरावरती, त्यांच्या चेहऱ्यावर सुदर्शन घुले लघवी करताना दिसतोय. पाईप आणि वायरने देशमुखांवर वार करत लाथा बुक्क्यांनी मारहाण करतानाचेही त्यात फोटो आहेत. महेश केदार हा सेल्फी घेत हैवानासारखा हसताना दिसतोय. हे फोटोज आणि व्हिडिओज अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी एकाच्या स्मार्टफोनवर शूट करण्यात आले होते. त्या फोटोंमुळे संतोष देशमुखांच्या हत्येचा घटनाक्रम स्पष्ट होतोय. हे सगळे फोटोज, व्हिडिओचे स्क्रीनशॉट समोर आले आणि त्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला. हे फोटो जे व्हायरल होत आहेत ते कोणाचे? विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, krushna andhale हे सर्व आरोपी त्या फोटोमध्ये पाहायला मिळताना दिसतात. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी सीआयडीने चार्जशीट दाखल केली, ज्यामध्ये 66 पुरावे आणि 184 जबाब महत्वाचे ठरले. या चार्जशीटमधनं आणखी काय तपशील समोर आले ते पाहूयात. या चार्जशीटमध्ये दिलेल्या माहितीप्रमाणे अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने मस्साजोग इथे पवनचक्कीच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा प्लांट उभारलेला आहे. त्या प्लांटमध्ये कंपनीची एकूण 300 ते 350 कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली आहे. 8 ऑक्टोबर ते 9 डिसेंबरच्या दरम्यान walmik karad, विष्णू साठे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, krushna andhale, जयराम साठे आणि महेश केदार यांनी कट करून अवादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयांची खंडणी वसूल करायची आणि जो कोणी खंडणीच्या मागणीत अडथळा करेल त्याचा खून करायचा आणि संपूर्ण परिसरात टोळीची दहशत पसरवायची असा कट रचला होता. 8 ऑक्टोबर 2024 रोजी अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे हे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं वाल्मिक कराडच्या परळी इथल्या ऑफिसमध्ये जाऊन भेटले होते. त्यावेळेस विष्णू साठे हा हजर होता. त्यावेळेस वाल्मिक कराडने कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाही तर बीड जिल्ह्यातील अवादा कंपनीची सर्व कामे बंद करा अशी धमकी दिली होती. त्यानंतर 29 नोव्हेंबर रोजी वाल्मिक कराडने विष्णू चाटे याच्या फोनवरनं अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना फोन करून ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली. त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हा अवादा एनर्जी कंपनीत गेला आणि वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका अशी धमकी दिली. त्याच दिवशी दुपारी walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि krushna andhale यांनी विष्णू चाटे याचं केज मधलं कार्यालय, त्या कार्यालयात जाऊन मीटिंग घेऊन अवादा एनर्जी कंपनी 2 कोटी रुपये खंडणी देत नाही त्याकरता काय करावं लागेल याची चर्चा केली. यावेळेस प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि krushna andhale हे या कटामध्ये सामील झाले. वारंवार खंडणी मागूनही अवादा एनर्जी कंपनीने वाल्मिक कराडला खंडणी न दिल्यामुळं 6 डिसेंबर रोजी अवादा एनर्जी कंपनीमध्ये 2 कोटी रुपयांची खंडणी मागायला वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला तिथं पाठवलं. तेव्हा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यात आली, त्याला जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. शिवाजी थोपटे यांना 2 कोटी रुपये द्या नाही तर कंपनी बंद करा अशी धमकी देऊन शिवीगाळ आणि धक्काबुक्की करण्यात आली. या कंपनीमध्ये काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांनी तात्काळ सरपंच संतोष देशमुखांना फोन करून या घटनेबाबत सांगितलं. त्यावरून मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख या त्या ठिकाणी पोहोचले आणि संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुलेला आणि त्यांच्या साथीदारांना विनंती करून कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असं सांगितलं. त्यावेळी सुदर्शन घुले यांनी सरपंच संतोष देशमुख यांनी खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून सरपंच संतोष देशमुख या सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. या सदर घटनेनंतर विष्णू चाटे हा वारंवार सरपंच संतोष देशमुखांना कॉल करून खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाहीत अशी धमकी देत होता. याबाबत सरपंच संतोष देशमुख यांनी त्यांची पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुखांना हे सगळं प्रकरण सांगितलं होतं. मग 7 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला कॉल केला आणि त्यावेळेस वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला सांगितलं की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. यानंतर 8 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि चाटे आणि एक गोपनीय साक्षीदार हे हॉटेल तिरंगा इथं भेटले. त्यावेळेस संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचा काय परिणाम होतो हा संदेश इतरांना जाऊ द्या असा कराडचा निरोप घुलेने दिला. 29 नोव्हेंबरला केजच्या ऑफिसमध्ये walmik karad, चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि krushna andhale यांनी संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचला आणि त्या कटानुसार 9 डिसेंबर रोजी दुपारी 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, krushna andhale, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी सरपंच संतोष देशमुखांना उमरी टोलनाका इथे जात असलेली त्यांची टाटा इंडिगो गाडी अडवली आणि त्यांचं अपहरण केलं. अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाचे प्लास्टिकचे पाईप्स, लोखंडी rod, gas pipe, clutch wire आणि काठीचा वापर केला. आरोपींनी संतोष देशमुखांना चिंचोली टाकळी शिव इथे घेऊन जाऊन त्यांना अमानुष मारहाण केली आणि त्यांची हत्या केली. आणि सायंकाळी 6:30 सुमारास संतोष देशमुखांचं प्रेत दैठणा फाटा इथं टाकून आरोपी पळून गेले. वरील सर्व घटना या वेळोवेळी केलेल्या कटानुसार घडल्या. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपींनी या घटनेचे 10 ते 15 व्हिडिओज आणि फोटोज काढले. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कृष्णा आंधळेने मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केला.
5 ते 6 जण ते व्हिडिओ पाहत होते. व्हिडिओ बनवत असताना सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले हे हसत होते आणि आसुरी आनंद घेत संतोष देशमुखांना मारत होते, हे त्यामध्ये दिसतंय. महेश केदार देशमुखांच्या शेजारी उभा राहून सेल्फी घेत हैवानासारखा हसताना यात दिसतोय. संतोष देशमुख अर्धमेले झाले असताना प्रतीक घुलेने संतोष देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय ठेवून चेहऱ्यावरती लघवी केल्याचाही फोटो यात आहे. चार्जशीट सोबत हे सगळे फोटो जोडण्यात आले, जे फोटो तुम्ही आधी सोशल मीडियावरती पाहिले असतील ते फोटोज तुम्ही मी आपण पाहून सगळेच विचलित झालो आहोत. पण हे फोटोज आहेत, व्हिडिओज अजूनही समोर आलेला नाहीये. walmik karad आणि त्याच्या टोळीचे असे 1 ते 2 नाही तर 66 पुरावे CID ला मिळाले आहेत. त्यानुसार walmik karad हत्येचा मुख्य सूत्रधार आहे असं या आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय आणि त्यानुसार खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या हे तिन्ही प्रकरणं या चार्जशीटमध्ये एकत्रित करण्यात आली आहेत. या खंडणीमध्ये अडथळा ठरले म्हणून सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सत्ता, राजकारण, पैसा आणि वर्चस्वाची लढाई या सर्व गोष्टींचा विळखा या एका घटनेभोवती कसा आवळला गेला हे आपण गेल्या 80 दिवसांपासून पाहतोय. ही केस फक्त त्या आरोपींपुरती मर्यादित नाहीये, तर या आरोपींना पोसणाऱ्या, पाठीशी घालणाऱ्यांची विकृती उघडी पडली आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.